ऐका सोमवती तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुलगे होते, एक मुलगी होती. त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धन्वंती आणि मुलीचं नाव गुणवंती होतं. त्याच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी आणि नमस्कार करावा. पुढे एके दिवशी काय झालं, एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती सुनांनी भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणानं त्यांना आशीर्वाद दिला, संतत <clears throat> वाढो, संपत्त वाढो, तुमचं सौभाग्य अक्षय असो. धन्वंतीबाई आपल्या मुलीला सांगितलं, मुली मुली भिक्षा घाल. मुलगी उठली, भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला, धर्मिणी हो. मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई, भटजींनी जसा वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला. आई म्हणाली, चल पाहू, पुन्हा त्याला भिक्षा घाल. मुलीनं पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मण म्हणाला, धर्मिणी हो. तेव्हा धन्वंती त्याला विचारलं, हिला असा आशीर्वाद का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नातच वैधव्य येणार आहे. धन्वंतीनी ब्राह्मणाचे पाय धरले आणि म्हणाली, जो उपाय सांगेल तोच उपाय सांगेल. एकुलती एक कन्या माझी रडली आणि मी काय करू याचा मला काही उपाय सांगा. असं म्हणून रडू लागली. ब्राह्मणाला तिची दया आली. बाई बाई, रडू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. साता समुद्रापलीकडे एक बेट आहे. तिथे सोमा नावाची एक पर्यटीन आहे. तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुमचं संकट दूर होईल. लगीन झाल्यावर तिला वाटेला लावा. असं म्हणून ब्राह्मण आपला घरी दुसऱ्या घरी भिक्षा घ्यायला गेला. इकडे काय झालं, धन्वंतीने ना आपल्या नवऱ्याला सांगितलं, अशी गोष्ट कोणी जाऊ सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे. जेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं, त्यांना सांगू लागला, ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आमच्या बहिणीला बरोबर न्यावं आणि <clears throat> सोमेला आणायला जावं. तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले, तुझी सगळी माया मुलीवरती, आमच्यावर काही माया नाही. साता समुद्रापलीकडे आम्ही काही जात नाही. हे ऐकून आईला रडू आलं. बापाला वाटलं, तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नकोस, आपल्या सात मुलांमध्ये असून नसून सारखेच, तू आपली निपुत्रिकच आहे असं समज. तू काही काळजी करू नको, मीच जातो आणि सोमीला घेऊन येतो. तेव्हा त्याला धाकटा मुलगा म्हणाला, तो आपल्या बापाला म्हणाला, बाबा बाबा, मी सात जण असून तुम्ही आपल्या निपुत्री कसं का म्हणता? मी ताईला बरोबर घेऊन जातो, सोमेला घेऊन येतो. मग आई बापांना नमस्कार केला आणि ती आपली भावंड निघाली. साता समुद्राला वाऱ्याचा सोसाटा पाव चालू लागला. समुद्राच्या लाटा येऊ लागल्या. पलीकडे कसं जावं हे सुचेना. जवळ काही खायला नाही, प्यायला नाही. सहारं त्रिभुवन दिसू लागलं. परमेश्वराचं स्मरण केलं, देवा देवा, आता तू या संकटातून पार पाड, असा देवाचा दावा केला.
तिथं एक वडाचं झाड होतं. त्याच्या खाली ती जाऊन बसली. सगळा दिवस उपास पडला. त्या झाडावर गृंध पक्षाचं घरटं होतं. त्यात त्या पक्ष्यांची पिलं होती. संध्याकाळ झाली. गृंध पक्षी घरी आले. पिलांना चारा देऊ लागले. पिलं काही चारा घेईना. त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं, आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत, झाडाखाली उपाशी आहेत, त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही. गृंध पक्षी खाली आले. ब्राह्मणाला पुसू लागले, तू असा चिंतेत का आहेस? काय झालं असेल तेव्हा आम्हाला सांग. आम्ही हे काम पार पाडू, तुझी चिंता दूर करू. उपाशी काही निजू नको. आम्ही तुला फळ देतो, ती थोडी तू खा, काही त्या मुलीला दे. ब्राह्मणाला आनंद झाला. देवाचे त्याने आभार मानले. गृंध पक्षाला आपला हेतू सांगितला. पक्षी म्हणाला, उद्या उजाडल्यावर आम्ही तुम्हाला घेऊन जातो, सोमा परेणीच्या घरी घेऊन सोडतो. मग बहीण भावांनी फळं खाल्ली. रात्री आनंदात झाडाखाली निजली. उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले. बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सीमेच्या घरी घेऊन सोडले. पक्षी आपले चरायला गेले. पुढं बहीण भावंडांनी काय केलं? रोज पहाटेच उठावं, सोमा पर्यटीचं अंगण झाडावं, शेण घेऊन सारवून ठेवावं. असं करता करता वर्ष निघून गेलं. एके दिवशी सोमेनं आपल्या मुलांना व सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं? माझं अंगण कोण झाडतं? त्याच्यावर सारवण कोण घालतं? मी म्हणे नाही, ती म्हणे नाही. तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं. काही केल्या पत्ता लागेना. मग दुसरे दिवशी सोमा जागत बसली. तीन प्रहर रात्र उलटून गेली. चौथ्या प्रहरी काय झालं? ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडते आहे, तिचा भाऊ ते सारवतो आहे असं पाहिलं. सोमा पर्यटीन पुढे आली. तिनं विचारलं, मुलांनो, तुम्ही कोण हा? त्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुलं आहोत. सोमा म्हणाली, तुम्ही ब्राह्मण, मी पर्यटीन, आमची नीच जात. तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सारवता? आम्हाला पाप लागेल. ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी हा आमचा धर्म नाही. तेव्हा तुम्ही आमची सेवा का करता? तसं तिला ब्राह्मणाच्या मुलीनं सांगितलं, माझी बहीण आहे, हिचं लग्न करायचं आहे. तू लग्नाला यावंस अशी आमची इच्छा आहे. आईबापांची आज्ञा घेतली आणि तुला बोलावून आलो, तर तुला लग्नाला यावंच लागेल. तू आली नाही तर हिच्या लग्नात वैधव्य येईल असं एका ब्राह्मणानं सांगितलं. तू प्रसन्न होऊन यावंस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. सोमा म्हणाली, मी सेवा करू नका, तुमच्याबरोबर येते. घरात गेली, आपल्या सुनांना सांगितलं, मी ह्या ब्राह्मणाबरोबर जाते. या मुलीचं लग्न झालं म्हणजे परत येईन. तोपर्यंत आपल्या घरात कोणी सोयऱ्या धायऱ्यात कोणी मेलं विलं तर त्याला दहन करू नका, असं सांगून ती निघाली. ती समुद्राच्या कडेला आली. ब्राह्मणाच्या मुलाला आणि मुलींना समुद्राचा पार केलं. आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्याजवळ आली. नंतर सोमेला घेऊन बहीण भावंड आपल्या घरी आली.
सर्वांना आनंद झाला. धन्वंतीन पडणीची पूजा केली. धाकटा भाऊ उज्जैनीस गेला. बहिणी जोगा नवरा पाहून आला. मुहूर्तावर लग्न लावलं. वधूवरांवर अक्षदा टाकल्या. तो एकाएकी काय झालं, नवऱ्या मुलाला मूर्छा आली. धाडकन भुईवर पडला. हाल नाही, बोलत नाही. सगळे लोक घाबरले. सोमेनं जवळ येऊन पाहिलं. मुली मुली घाबरू नको म्हणून धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्यानं तुला तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं. मग सोमा उठली, काही उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं. तसा तिचा नवरा जिवंत झाला. सगळ्यांना आनंद झाला. पुढं लग्न झाल्यावर सोमा घरी जायला निघाली. इकडे सोमेच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिचा मुलगा मेला, मागून नवरा मेला, त्याच्या मागून जावाई गेला. इकडे सोमा आपली घराची वाट चालते आहे. वाटेत तिला सोमवती अवस पडली. त्या दिवशी काय झालं, एक म्हातारी बाई वाटेत भेटली. तिच्या डोईवर कापसाचा भार झाला आहे. तेव्हा भार खाली उतरव, आम्ही दोघी बरोबर जाऊ. सोमेनं तिला उत्तर दिलं, आज सोमवती अवस आहे, मला नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही. पुढं जाता जाता काय झालं, एका नदीच्या काठी आली. तिथं पिंपळाचं झाड दिसलं. नदीत स्नान केलं, विष्णूची पूजा केली. तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून 108 वाळूचे खडे हाती घेतले. पिंपळाला 108 प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं काय झालं, तिच्या घरी तिचा मुलगा, नवरा, जावाई सारे जिवंत झाले. सोमा आपल्या घरी आली. सुनांनी तिला विचारलं, सासूबाई सासूबाई, तुम्ही गेल्यानंतर घरातली माणसं मेली होती आणि ती आम्ही तशीच ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो. तुम्ही यायच्या अगोदर जिवंत झाली. असा चमत्कार कशानं झाला? सोमा म्हणाली, मी आपलं सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलीला दिलं, तिचा नवरा जिवंत केला. माझ्याजवळ पुण्य संपलं म्हणून इकडे असं अशुभ झालं. वाटेत मला सोमवती अवस पडली. मी पुन्हा हे व्रत केलं. कापसाला शिवलं नाही, मुळाच्या शिवले नाही, मुळ्याला शिवले नाही, विष्णूची पूजा केली, पिंपळाला 108 प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली. तुम्ही या व्रताचं आचरण करा, म्हणजे तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही, संतत संपत अक्षय राहील. तेव्हा सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? तशी ती म्हणाली, सोमवाशी अवस आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, विष्णूची पूजा करावी, श्रीमंतांनी हिरे माणकं घ्यावी, मोती पोवळे घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी, गरिबांनी आपल्या तांब्या काशाची घ्यावी, चांगली चांगली फळं पुष्प घ्यावी, जशी अनुकूल असतील तशी घ्यावी, पण सगळी 108 मोजून घ्यावी. तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि जे आपलं घेतलं असेल ते पिंपळाला अर्पण म्हणावं. मग हे सारं ब्राह्मणाला द्यावं. सवाष्णी ब्राह्मणाला जेवू घालावं आणि आपण मुक्यानं जेवावं. असं व्रत जी करेल तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छित फळ प्राप्त होईल, संतत संपत वाढेल. ही 60 उत्तराची कहाणी पाचच्या उत्तरे सुफळ संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.